स्वतःचा शोध घेत म्हणतो, कोण आहेस तू? एका शब्दात उत्तर आहे, विश्व आहेस तू. तुझ्या भोवती असणारं जग म्हणजे आयुष्य हा गैरसमज बाळगत आहेस. तुझ्या आतला तू मात्र विसरत चालला आहेस. तुझ्यातल्या तुलाच एकदा हाक दे तू. एका शब्दात सांगतो, विश्व आहेस तू. ह्या गर्दीचं कारण तू एकटा नाहीस. ह्या परिस्थितीला जबाबदार तू एकटा नाहीस. ह्या सामाजिक दबावाला स्वतःला दोष नको देऊ. ह्या अपेक्षा आकांक्षांना तुझ्या गळ्याशी नको धरू. एकदा विचार कर, का जन्माला आला आहेस तू? एका शब्दात सांगतो, विश्व आहेस तू. तू धावतो आहेस त्या शर्यतीत एकटा आहेस तू. जिंकून सुद्धा हरण्याची तयारी ठेव. काटे नसतील, एकदा जमिनीवर पाय ठेव. ह्या निसर्गाच्या सानिध्यात परमसुख मिळेल. सगळा ताण निघून जाईल. थोडा विश्वास ठेव. डोळे बंद कर. एक मोकळा श्वास घे तू. एका शब्दात सांगतो, विश्व आहेस तू. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश पंचमहाभूतांनी बनवलंय तुला. बाह्य देखाव्या पलीकडे एक वरदान आहे तुला. तू ठरवलं तर तुझं जग बदलू शकतोस. खऱ्या आनंदाचे नियम बदलू शकतोस.
तुझ्या शरीरातला प्रत्येक कण सचेत करशील तू. एका शब्दात सांगतो, विश्व आहेस तू. जगातल्या पहिल्या अग्निहोत्रयुक्त उपचार केंद्राला एकदा नक्की भेट द्या. Vishwa wellness centre.